नमस्कार, सुदर्शन न्यूजमध्ये मी Rajendra Bhavar आपले सहर्ष स्वागत करीत आहे. कोपरगाव येथे नुकतेच घरेलू कामगार संघाचे अखिल भारतीय बारावे त्रैवार्षिक राज्यव्यापी अधिवेशन संपन्न झाले. या अधिवेशनाचे उद्घाटन कोपरगावच्या लोकप्रिय आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांच्या हस्ते व कामगार उपायुक्त माननीय दाभाडे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. यावेळी सरकारी कामगार अधिकारी श्रीमती स्नेहल भाटे, श्रीपाद कुटसकर विभाग संघटन मंत्री घरेलू कामगार संघ, माननीय श्री चंद्रकांत धुमाळ अध्यक्ष भारतीय मजदूर संघ महाराष्ट्र प्रदेश, माननीय श्री प्रभाकर बानासुरे सरचिटणीस भारतीय मजदूर संघ महाराष्ट्र प्रदेश, सौ कांता कांबळे अध्यक्ष अहमदनगर जिल्हा, प्रकाश गाडगोळी सरचिटणीस, शिवाजीराव काकडे अध्यक्ष यांच्यासह घरेलू कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संघटनेच्या कार्याची दखल आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेत सुद्धा घेण्यात आली असून घरेलू काम करणाऱ्या सामान्य कामगारांची ही जगातील एकमेव व प्रथम संघटना आहे. या अधिवेशनामध्ये दोन ठरावही बहुमताने संमत करण्यात आले. यावेळी कोपरगावचे नगराध्यक्ष माननीय Ravindra Pathak, R D Sonawane, doctor Garje यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्याचप्रमाणे संपूर्ण राज्यातून घरेलू कामगारही मोठ्या संख्येने व उत्साहाने हजर होते. Rajendra Bhavar, Sudarshan news, Kopargaon.
आला त्या त्या वेळेला आम्ही महाराष्ट्र शासनाकडे सातत्याने या कामगार मंडळासाठी, घरेलू कामगार मंडळासाठी योग्य तो निधी द्यावा अशा प्रकारची मागणी आम्ही सातत्याने करत आहोत.
प्रपंच सांभाळण्याचे जे हिंमत असती, ताकद असती, तरी सुद्धा एक दुय्यम स्थान बऱ्याचदा स्त्रीला दिलं जातं. आता बरं वाटतंय, थोडं काळ बदलत चाललाय. पन्नास टक्के आरक्षणामुळे अनेक आमच्या माता भगिनींना ग्रामपंचायत सदस्यापासून, सरपंचापासून, नगराध्यक्ष असेल, आमदार असेल, खासदार असेल, अनेक पदांवर पदं भूषवता येतात. वेगवेगळ्या पक्षातून ज्या आमदार महिला एकत्र येतात, मी प्रत्येक वेळी एकच असते की आपण जरी वेगवेगळ्या पक्षातून आलोय तरी पण आपल्या अनेक भगिनी आहेत, त्यांच्या न्यायासाठी आपण पक्षविरहित एकत्र सगळ्यांनी आलं पाहिजे आणि दुःखाची गोष्ट आहे. आपण सर्व परमेश्वराची लेकरं आहोत. कोणत्याही जाती धर्मात जन्माला येणे हे काही आपल्या हातात नाही, परंतु कोणीही उंची नाही. प्रत्येक जणाला माणसाने माणसाला माणसासारखं वागवलं पाहिजे आणि म्हणून खरं आपल्याला लढावं लागतं. हे अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. फुले सांगते की आपण जरा बाहेर पडून एकत्र येऊया. एकत्र आले तर संघटित झाले तर आपल्या प्रश्नांवर चर्चा होते. लक्षात आलं, काळा काळ बदलत चाललाय. ही सगळे आमचे जे कार्यकर्ते मंडळी आहेत, माझे पती माननीय श्रीकांत खरं तरी राजकारणाचं क्षेत्र आहे. ही समाजकारण हा महिलांचा विषय घेऊन फक्त काम करत होते. माझे सासरे आदरणीय गोले साहेबांनी या तालुक्यासाठी प्रचंड मोठे योगदान त्यांनी तीस वर्ष आमदार म्हणून काम केलेलं आहे. परंतु ही जी सर्व कार्यकर्ता मंडळी जे सासऱ्याबरोबर माझ्या पतीबरोबर काम करत होती, त्या सर्वांनी मलाही तितक्याच हिमतीने ताकद देऊन पुढे नेलं की वहिनी तुमच्या पाठीशी आम्ही सगळे उभे आहोत, तुम्ही काम करत राहा.
भारत माता की घरेलू कामगार संघाचा चौधरी वहिनींना आज अभिमानाचा क्षण आहे.
की आमचे माननीय कामगार मंत्री महोदय या आपल्या कार्यक्रमासाठी येणार होते, परंतु काही कारणास्तव त्यांना येणं शक्य झालेलं नाही. त्यामुळे मी या सभेला प्रतिनिधी म्हणून हजर आलेलो आहे. शासनाने संघटित कामगारांसाठी कायदे जे केले आहेत ते जवळपास साठ पन्नास ते साठ वर्षापूर्वी केले. संघटित क्षेत्रातील कामगारांच्या संघटना असतात, त्यांच्या हक्क ते मागून घेतात. परंतु आज आपल्या भारतात किंवा महाराष्ट्रात जर बघितलं तर नव्वद ते ब्याण्णव टक्के असंघटित क्षेत्रातील कामगार काम करतात आणि या कामगारांना देखील सामाजिक सुरक्षा योजनेअंतर्गत जे काही फायदे आहेत त्यांना ते त्याचे लाभ मिळावे यासाठी वेळोवेळी.